नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तीन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात लोकसभेचे मध्ये माहिती देखील केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर तीन लाख रुपयेपर्यंतच्या पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही कोणती नेमकी कर्जमाफी किंवा कोणत्या सुविधा या ठिकाणी शासनाने दिलेली आहे याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. शासनाकडून अतिशय महत्त्वाचा निर्णय शेतकरी बांधवांसाठी घेण्यात आलेला आहे. तो निर्णय काय आहे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तीन लाख रुपयेपर्यंतच्या कृषी कर्जावर सर्व सेवा शुल्क माफ घ्या जाणारे आणि सरकारने याबाबत अपडेट देखील दिलेला आहे. आणि हे अपडेट किसान क्रेडिट कार्डसह इतर प्रकारच्या पीक कर्जावर हे ही सुविधा शासनाने लागू केलेली आहे जणू असणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक संकटावर मात करण्याचा प्रयत्नांना एक भाग म्हणून सरकार कृषी कर्ज सुलभतेने उपलब्ध करून देत आहे. तीन लाख रुपयेपर्यंतच्या कृषी कर्जावरील सर्व प्रकारच्या जे काही सेवा शुल्क आहे की माफ केले जाणार आहे. ते त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्डसह इतर प्रकारच्या पीक कर्जावर ही सुविधा लागू असणार आहे. शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सरकार वेगाने पावले उचलत असल्याची माहिती केंद्रीय राज्य सरकार अर्थमंत्री डॉक्टर लोकसभेमध्ये सोमवारी माहिती दिलेली आहे. तर आता नेमकी बँक कृषी कर्जांवर सेवा शुल्क करू शकणार नाहीयेत हे देखील महत्त्वाची माहिती राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सोमवारी लोकसभेत प्रश्नाला लेखी उत्तर देताना ही माहिती दिली आहे. अर्थात शेतीविषयक कामांमध्ये आर्थिक मदत घेण्यासाठी सरकार अनेक बदल करता येत आहे. त्यासोबतच वित्तीय सेवा भगिनी लहान आणि अल्पभूधारक शेतकरी असे आहे. अशा शेतकऱ्यांना अडचणी आणि आर्थिक संकटातून लक्षात घेऊन के सी सी कर्ज किंवा पीक कर्जासाठी सेटलमेंट दस्तावेज सर्वेक्षण अकाउंट बुक फ्री आणि इतर प्रकारच्या सेवन प्रकारचे सेव हे दिलेल्या त्यांनी तीन लाख रुपयांचे शुल्क माफ करण्यास देखील सांगितलेले आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वाची माहिती शासनाकडून मिळत आहे. हमीभावात मोफत कृषी कर्जाची मर्यादा देखील वाढलेली आहे. अर्थात आम्ही मुक्त जे काही कृषी कर्जाचा मर्यादा एक लाख रुपयेवरून एक पॉईंट साठ लाख रुपये हे केलेली आहे. अशा पद्धतीने शासनासाठी शेतकऱ्यांसाठी अनेक पावले या ठिकाणी उचलले आहेत. त्याचबरोबर जमीन क्षेत्र आणि पेरणी केलेल्या पिकांवर कर्जाची सुविधा या ठिकाणी देखील जाणार आहे. याबाबत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी शासनाकडून मिळत आहे आणि किसान क्रेडिट कार्ड योजना तसेच शेतकरी आधार इत्यादीसह विविध श्रेणीतील शेतकऱ्यांसाठी कर्जाचा सुलभ प्रवेश सुनिश्चित करणे आणि के सी सी योजनेअंतर्गत जारी केले जाते. के सी सी स्वतः एक सुद्धा एक बोर्ड सुविधा आहे ज्याद्वारे मंजूर मर्यादेपर्यंत रुपये डेबिट कार्डद्वारे पैसे काढले जातात. आपल्याला हे माहीत आहे. धन्यवाद.